जागेच्या वादातून विजयनगरमध्ये दोन कुटुंबात मारामारी झाली असून या प्रकरणी वि परस्परांविरोधात विश्रामबाग पोलिसात तक्रारी करण्यात आल्या आहेत. दिनांक सतरा रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. दोन्ही बाजूंच्या तक्रारींची दखल घेऊन पोलिसांनी बारा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. चारचाकी वाहनातून आलेल्या संशयितांनी मारहाणीत दगड, काठ्या, लोखंडी रॉडचा वापर केल्याचे पोलिसातून सांगण्यात आले आहे. संबंधित वादग्रस्त जागा विजयनगरमध्ये असून अजय दीपक माने यांनी दिलेल्या फिर्यादीत संशयित राहुल शंकर माने आणि त्याच्या अनोळखी पाच ते सहा जणांनी दोन चारचाकीत येऊन काठ्या आणि दगडांनी मारहाण केली. संशयित फिर्यादी यांचा बेकरीची भट्टी असलेल्या जागेतील गोठा पाडण्यासाठी जेसीबी घेऊन आले. त्यावेळी फिर्यादी अजय, त्याचे वडील दीपक आणि भाऊ ऋषिकेश यांनी जेसीबी चालकास जेसीबी बंद करण्यास सांगितले. याचा राग आल्याने संशयित राहुल माने यांनी शिवीगाळ केली. त्याच्या मोबाईलवरून फोन करून पाच ते सहा जणांना बोलावून घेतले. त्या सर्वांनी फिर्यादी यांच्या पायावर, हातावर मारून जखमी केले. हे भांडण सोडवण्यासाठी दीपक माने आणि ऋषिकेश पुढे आले असता त्यांना काठ्यांनी मारहाण केली. घरावर चारचाकी, दुचाकीवर दगडफेक केली. दुसरी फिर्याद राहुल माने यांनी संशयित दीपक बाबुराव माने, विश्वास बाबुराव माने, कृष्णराव बाबुराव माने, चुलत भाऊ अजय माने, ऋषिकेश माने आणि अनोळखी दोन आदींच्या विरोधात तक्रार आली आहे. आपण वडिलोपार्जित मोकळ्या जागेतील झाडेझुडपे काढून जागा समांतर करण्यासाठी जेसीबी घेऊन आलो होतो. त्यावेळी संशयितांनी काठ्या, कुऱ्हाडी, खुरपे घेऊन मारहाण करण्यास सुरुवात केली. अजय माने यांनी लोखंडी रॉडने फिर्यादीच्या डोळ्यावर हल्ला केला. त्यानंतर अजय आणि ऋषिकेश यांनी खाली पडून लथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं राहुल माने यांनी पोलिसात सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Vijaynagar.